मटण आणलंय बघा बोकडाचं, या खायला. आज मिस्त्रीनं ओकेच काम केलंय बघा, मुक्कामी राहिले ते अजून आणि काम केल्याशिवाय हलणार नाही तर.
काय मिस्त्री वडायचं टचून तुमच्यासाठी काय पण, तुम्ही आमच्यासाठी काय पण करताय म्हणलं आम्ही पण तुमच्यासाठी काय पण करणार.
खरं मिस्त्रीमुळे सगळं मिस्त्रीवर अवलंबून असतंय बघा.
तरी अजून लय राहिले काम, ध्यान राखायला आज हलाई नाही अजिबात इथनं.
पहाटच उठायचं.
हलाई नाही, नाही ग बसून डचू देणार आहे ती.
जरा मी एक आणलंय आणि एक ठेवलंय, हळद मीठ तकडंच ठेवून आली. आनंदाच्या भरात काय कळना मला बी.
दिवसभर काम करून सुद्धा बघा चेहऱ्यावर टवटवी आहे.
काय करायचं आता? आता फ्रेश झाली केस बिस इचरून.
कसा पडलाय ग आमचा पसारा बघा माळाला, सगळ्या सगळ्या माळा रानाने बांधा शेजारी खाट इकडं ही इकडं.
पसाऱ्याला टेन्शन घेऊन म्हणा, पसारा एकदाच जातोय आता आतमध्ये.
ही किती 2-3 महिने उघड्यावर कसं काढले तर आमच्या आम्हाला माहित आहे. इथं. भाकरी तर रोजच कुत्र खायचं, पिठं पळवून नेली, लय याप झालं नुसतं. म्हणून म्हणलं या काम कमी होती बरं, ही पटणार एवढी एक तर खोली काढावं म्हणलं आपलं चौबत पत्रक करावं. ह्याला पण म्हणलं 40 एक हजारात होईल, बघत बघत 60-70 हजाराकडे गेलं बघा ही 70 हजाराकडं.
काय करायचं, ह्यांना नाही सांगितलं बघा, पातीने ह्यांनी आणलंय भलं मोठं. काय करायचं, मी कटाळी बसली भाकरी करत इथंच. आणा म्हटलं तुम्ही.
असू दे, ढळतच आपलं शिस्त या.
डळतच काय आता एवढं भगुर बघा गावाला वाटायचं जायचंय कालवर.
तेवढंच थोडं करायचं पण मा टाक हळद अजून. जळणाची एक आवदा आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो, हवा एकाच जळण आणले का सांगायचं आहे, का लागत नाही ओ माळाच्या वस्तीला तुम्ही सांगा. पोळलंय बया.
टाकू की मीठ मला हे कापलंय बघा इथं काहीतरी चरचर करायला हाताला. धुवून घेतलंय बघा आधी, ह्यात हळद मीठ टाकलं, आता ह्यातच टाकून कालवते. नवच बघूला काळ कराय आणली. इथलं नेलं होतं बा ती मध्ये ते देवाला जायचं म्हणून घेऊन गेली ती, मटण शिजवत होती. वांग बिंग वापराय घालाय होतंय म्हणून.
भाऊजी गेल्या तिकडे मोटरकडे बघायला. आता ही फाउंडेशनला पाणी बिनी मारायला लागतंय की.
हलव की ते भगुल्यातलं भगुल्यात हळद मीठ. सांडसर खाली तर मान.
खाली ठेवल्यामुळे ह्याला माती लागली.
लगा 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 मित्रांनो, आज बघा रगील झार बोकडाचा बेत आहे राव.
बोकडाचा नाही, बोकडाच्या मटणाचा आहे.
मग तेच की बोकडा मटणाचा बेत आहे. त्याला टाकलंय बघा इकडं बायकोनं. तुम्हाला सांगतो, मिस्त्री बसले तर पलीकडं पोरं बिर आर आर हवा टचून आज. अय मिस्त्री, कटाळा चल राव आज दिवसभर.
बोला की. काय काय रोजच काम आहे आपलं.
तुम्हीच कटाळा असाल एक दिवशी करून.
ते काय एक दिवस करायचं आहे, रोज काम आहेच ना.
मिस्त्री रोज सवय आहे मिस्त्रीसनी, आपल्याला सवय नाही.
घ्यायची करून मग.
अग इळभर कामाला गेलेलं बरोबर, त्या गवंडी हाताखाली राबून एखादी गवंडी.
मिस्त्रीचं काम लय सोपं, पण त्या बिगाऱ्याचं काम लय अवघड आहे का ना मिस्त्री?
गवंडी एक दगड लावते, लावा भर लावा.
आणा एक दगड दे, आणा हे आणा.
हा, दगड दगड लावला का माग भरभराला पिट्टा पडतोय.
मला आणा. असू द्या, कसं काय असं ना.
ए मिस्त्री आलं, शब्दाला मान देऊन आलं, डगमागलं नाही तर ह्यात लय महत्वाचा ही आहे.
त्यांना तकडच्या कामावर भावाला ठेवून आले ते.
मग माणसानं जा.
नाही होत एवढं, उद्यापर्यंत होत आहे ना मिस्त्री?
हा, उद्या होती.
घेऊया एवढं करून. तोंडात हाणल्यावान झाले आमच्या बिचारीच्या.
काय तिला तशीच पाहिजे.
गेली. ती पुन्हा तिकडे गेली, ती आलीच नाही. रडकुंडी आलती माईंदाळी.
ती ती काय पुढे नखरा करते का ती?
लय रडकुंडी आलती आज लय. तिचा ती काही नूरच कमी झाला वैसा, नूरच कमी झाला तिचा व.
किती दिवस खपवून घ्यायचं आता?
मी गेलती हे मसाल्याच्या पुढे आणाय, गपचूप कोपऱ्यात बसली. मी दिसतात का गप्पच बसली, एक शब्द तुझी जागी नाही. म्हणत असेल मनातल्या मनात, लय उड्या मारती ग, हिला दावील कवा दावती आता कुरांटा, माझं झालं काम.
<laughs> पोरानो, का चाललंय पोरानो लगानो?
पोरासून तसले लेमण्या गोळ्या आणले, ते खाते ती या.
होय.
आ?
हॅलो, हा.
अहो निलेश भाऊ, ती नाही का आम्हाला
2 मिनिटं पूनम ताई बरोबर बोला.
पूनम ताय बरोबर.
हा, ऐका ना, 2 मिनिटं आधी सगळं ऐकून घ्या आमचं पूर्ण. त्यांना म्हणजे काय विचारायचं होतं की आम्हाला म्हणजे पुढच्या आठवड्यात त्यांना जेवणासाठी बोलवायचं होतं आमच्या घरी तुम्हाला.
कुठं शे?
अहो, इथं आता काल फोन केलताय तुम्हाला आम्ही. टोलटॅक्सच्या जरा पुढे आहे, जत्रा हॉटेलच्या पाठीमागं.
म्हणजे कुठलं काय नाव सांगा की.
यादव हो, सुनील यादव, सगळं गाव ओळखतंय की.
हो, होय.
हा, मग ऐका ना, आम्हाला म्हणजे त्यांच्याबरोबर जरा गप्पा पण मारायचे आणि त्यांना म्हणजे तुम्ही सगळ्या तुमच्या सगळ्यांना जेवायला बोलवायचं आहे.
बर बर, म्हणजे हॉटेल आहे का तुमचं?
अरे अहो, हॉटेल नाही, आमचं घरच आहे, पण आम्ही फॅमिली सारखं राहतो, त्यातच ते तुम्हाला तुमच्या फॅमिलीला बोलवायचंय सगळ्या. तुमचे व्हिडिओ बघून आम्हाला छान वाटते.
असं आहे. मटणाचा बेत आहे काय?
अरे, मटणाचंच करणार आम्ही बेत.
<laughs>
ठीक आहे, म्हणून पूनम ताई संग जरा गप्पा मारायच्या होत्या हो.
हिडिओ चालू आहे हो. आता ही हिडिओ तुम्ही बोललेलं सगळं रेकॉर्ड झालं बघा.
अरे देवा.
<laughs> हा.
ऐका ना. हा, मग पूनम ताई संग बोलाय कधी भेटणार आम्हाला?
पूनम ताय संगवी.
मटण शिजवते मी वा.
हा?
मटणच शिजवतोय पूनम ताय.
अरे देवा, आम्ही आणि तिकडे येणार आहे बरं का, बहुतेक रविवारी येऊ शकतोय का आम्ही तिकडं तुम्हाला भेटायला?
अहो कधी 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 बी.
तुम्ही कधी येता ना, आम्ही कधी येऊ?
अहो, आधी आम्ही तुम्हाला म्हणजे सगळ्या लेडीज भेटायला येणार आहे आणि परत तुम्ही सगळे आमच्या घरी जेवायला येत
किती जण लेडीज आहे तुम्ही अशा?
पूनम ताई.
हा.
अहो, मसाल्याची ऑर्डर पण काल बघितली, ती पण फोन केलता, पण तुमच्या संग जरा दोन शब्द बोलायचं होतं वा आम्हाला.
बर बर, बोला की मग.
मग तीच की, थांबा एक मिनिट.
हा.
अहो, तुमचा व्हिडिओ आम्ही बघतो, आम्हाला लई छान वाटते तो.
होय होय, thank you, धन्यवाद.
आणि सगळ्यात भारी मसाला बरं का, इसूर इसूर.
बर बर, अवश्य या येसूर न्यायला.
आम्ही लाईक पण करतो तुमच्या व्हिडिओला.
बर बर बर.
हा, आम्ही आटपाडीतच राहतोय, जवळच आहे.
बर बर, फोन करा, येतो मग.
बर बर, चालतंय.
हा हा, चालतंय मग, ओके हा.
हा, आदल्या दिवशी सांगा, म्हणजे आम्ही इकडं तिकडं जायचं नियोजन असतं या.
होय होय.
नाही नाही, आदल्या दिवशी फोन करतो की.
हा, कधी बोलावा जाय त्या हिशोबात आदल्या दिवशी सांगा म्हणजे आम्हाला.
हा, अहो लय दिवस झाले प्लॅन करायचा होता, पण काल काय झालं, जरा मसाल्याच बघितलं ना आम्ही, म्हणून मी काल फोन लावला होता.
हा हा हा.
त्यावेळेस तुम्ही इथं कारखाना पाटीलच होताय कॉर्नर हॉटेलच्या तिथं.
होय होय होय.
हा, मग नाही का तुम्ही म्हणला संध्याकाळी घरी गेल्या, मग रात्री मी लावला होता फोन, पण परत उचलला नाही. म्हणलं झोपली ती असेल, नको लावाय परत.
बर बर, चालतंय चालतंय.
हा, चालतंय.
हो हो.
अंकिता काय करते हो?
अंकिता बसले खाटव.
हा, खात्यावर बसली.
हा.
जेवली का नाही ती?
नाही अजून.
आणि ऐका ना, तिकडे शेतात राहायला की इकडे अलीकडे आलाय राहायला घरी?
चालू आहे संसार.
शेतात आहे हो, शेतात इकडं.
अजून शेतातच आहे का?
अहो दिवसभर कामच चालू आहे आमचं, काय करायचं, हातावर हात नाही.
होय. आणि ते सरकार वस्तीचे तुम्ही कुठं राहता? ते प्रकाश पवारला ओळखता का तिथं?
नाही हो.
नाही ओळखत त्यांचं नाही का हॉटेल, ती नारळाचं दुकान आहे की मसुबापाशी.
हा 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 ते माहित आहे.
धनाजी पवार, प्रकाश पवार.
होय होय होय.
हा, मग ती तिथं माझ्या माहेरातली आहे, ती कवटुळीतली. मग त्यामुळे कसं आहे, आम्हाला एकदा पूनमताईला भेटायचंच आहे आणि जेवायला आम्ही तुम्हाला बोलवणार आहे.
बर बर. बर बर, चालतंय चालतंय.
हा चालतंय मग सांगा पूनमताईला.
जेवण करायच्या आधी बोलवा बरं.
हा.
जेवण करायच्या आधी बोलवा, जेवल्यावर पुन्हा मला जेवण जात नाही.
आमचं जेवण लवकर असतं 7ला बघा.
मटण आणल्यावर तेवढं उशिरा जेवतो.
अहो सातला काय 5 लावला तर चालतंय, तसं काही टेन्शन घेऊ नका.
बर बर, चालतंय चालतंय, ठेवू का?
हा हा, चालतंय. एक बँकेत आहे, एक शाळेवर आहे. आलं का जुळणी चालू करतो आम्ही. तुम्ही या फक्त आमच्या घरी.
बर बर. हो, येणार की, 100% येणार.
हा चालतंय.
चालतंय हा.
हा हा चालतंय, ठेवू का मग?
हा हा.
हा.
काय मित्रांनो, आपलं मटण शिजतंय अजून, त्यांनी बोलवल्यावर जायचं मटण खायला. या तुम्ही बी खायला, तर आपलं तर झालंय हळदी मिठातलं उकड उकड, तुम्ही आणि मी खाऊया.
बघा लोक प्रेमानं बोलवती जेवायला एवढ्या.
मटण खायला अजून ते बी.
हा.
तर चला आम्ही बी जाणार आहे त्यांच्यात मटण खाय, तुम्ही बी या, त्यांनी बोलवलं तर.
पर अजून 2-4 दिवसानं आहे.
काय माहित नाही किती दिवसानं आहे.
Bye bye.
Bye bye.